नमस्कार, आज आपण इकडे बनवायचं आहे तुळशी वृंदावन रुखवतासाठी किंवा आपण होम डेकोरसाठी ते यूज करू शकतो. त्यासाठी मी इथे घेतला आहे हा एक छोटा औषधाचा बॉक्स आहे. हे बघा, अशा प्रकारचा लहान साईजचा आहे. तुम्ही कोणत्याही साईजचा बॉक्स घेऊ शकता. आता ह्या बॉक्सच्या आतमध्ये राहतील असे कार्डबोर्डचे तुकडे या साईजचे बघा असे कट करायचे आहेत. हे इथे मी 5 ते 6 तुकडे घेतले आहेत. आता याच्यावर आपल्याला व्हाईट ग्लू लावायचा आहे. तुम्ही कोणताही ग्लू यूज करू शकता. आणि इथे मी असा ग्लू थोडा पसरवून घ्यायचा आहे आणि याच्या आतमध्ये आपल्याला ते हे बघा असा हा तो कार्डबोर्ड आहे तो आतमध्ये असा लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला याच्यावर हे सर्व लावून घ्यायचे आहेत. इथे मी हे 6 कट करून घेतले आहेत. तुम्हाला पाहिजे असतील जेवढे बॉक्समध्ये मावतील तेवढे तुम्ही लावायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे इथे हे कार्डबोर्ड आपण आतमध्ये लावून घ्यायचे आहेत. याच्यामुळे हा बॉक्सला थोडा हार्डनेस येईल. हे अशा प्रकारे लावायचे आहेत. इथे एक एक्स्ट्रा कार्डबोर्ड कट करून मी लावला आहे. एकूण 7 मावले आहेत ह्याच्यात. अशा प्रकारे आता याच्यावर ग्लू लावून आपल्याला हा बंद करायचा आहे. अशा प्रकारे बनवून घेऊयात. बघा, असा तयार होईल हा बॉक्स. आता मी इथे स्क्वेअर शेप कट केले आहेत 4. ते याला आपल्याला वर आणि खाली लावायचे, ते याच्यापेक्षा थोडे मोठे आपल्याला कट करायचे आहेत. हे असे एकावर एक असे 2 कार्डबोर्ड स्टिक करून घेऊयात. हे अशा प्रकारे आपण 2 बनवायचे आहेत.
आता या बॉक्सच्या वरच्या बाजूला आम्ही रबर ब्लेस्ट ग्लू घेतला आहे, तो पटकन चिकटतो. बघा अशा प्रकारे तो याच्यावर लावायचा आहे. तुम्ही व्हाईट ग्लूने सुद्धा चिकटवू शकता, पण ते सुकण्यासाठी थोडा वेळ तुम्हाला वाट पाहावं लागेल. वरच्या बाजूला सुद्धा असंच स्टिक करून घेऊयात. आता मी इथे हा वेस्ट पेपर घेतला आहे, तुम्ही कोणताही पेपर घेऊ शकता, न्यूजपेपरसुद्धा यूज करू शकता इथे. बघा अशा प्रकारे घ्यायचा आहे आणि आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे असे कट करायचे आहेत. अशा प्रकारे तुकडे करायचे आहेत. आणि आता आपण ह्या जो बॉक्स हे बनवला आहे त्याच्यावर हे ग्लूच्या साहाय्याने ग्लू आणि थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे अशा प्रकारे स्टिक करून घ्यायचे आहेत. याची अशी लेयर आपल्याला या संपूर्ण पुट्ट्याच्या बेसवर लावून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे संपूर्ण ह्याच्यावर पुठ्ठ्यावर पेपर लावायचा आहे. तुम्ही इथे न्यूजपेपरसुद्धा यूज करू शकता, कोणताही वेस्ट पेपर असेल तो याच्यावर आपल्याला लावायचा आहे. अशा प्रकारे बनवून आपल्याला त्याला सुकवायला ठेवायचा आहे. हा इथे असा सुकला आहे आणि याच्यावर आपल्याला हा ब्राऊन कलर लावून घ्यायचा आहे. बघा इथे हा थोडा हलका वाटतो आहे, त्याच्यामुळे आपण एकदा याला लावायचा आहे आणि तो सुकवून घेऊ आणि नंतर पुन्हा एकदा एक कलरचा कोट याच्यावर लावून घेऊ अशा प्रकारे. आता इथे मी हा एक रेक्टँगल कट केला आहे लहान साईजचा आणि त्याच्यावर आपल्याला असा हे बघा इथून हा ट्रायंगल शेप कट करायचा आहे. अशा प्रकारचे आपल्याला 4 शेप कट करून घ्यायचे आहेत.
याच्यावर पण आपण तशाच प्रकारे पेपर लावायचा आहे. पेपर लावून त्याला कवर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे असे आपल्याला चार बनवायचे. इथे मी दोन्ही याच्यावर कलर करून सुकवून घेतला आहे. आता हा मी इथे एक व्हाईटनर घेतला आहे. जो आपण रफ केलेलं त्याच्यावर व्हाईटनर लावून खोडतो तसा तो व्हाईटनर आहे. त्याच्याने आपल्याला याच्यावर डिझाईन करून घ्यायची आहे. इथे मी असे पॅटर्न क्रिएट करत आहे अशा प्रकारचे सिंपल प्रकारचे असे हे पॅटर्न याच्यावर काढून घ्यायचे आहेत. चारी बाजूवर आपल्याला हे करायचे आहेत. तर या जागेवर आपण स्वस्तिक काढून घेऊयात अशा प्रकारे. याच्यामध्ये डॉट द्यायचे आहेत. हे बघा, असं बनेल. त्यानंतर आपण थोडी याच्यावर डिटेलिंग करून घेऊया. आता हे आपण ट्रायंगल बनवलेले आहेत, त्याला इथून असं फोल्ड करूया, मधून सेंटरमधून थोडासा त्याला असा असा हा बघा ह्या प्रकारचा शेप द्यायचा आहे. आणि याच्या बॉर्डरला आता खाली ग्लू लावून घेऊयात आणि या कॉर्नर्सला आपल्याला हे चिकटवायचं आहे. अशाच प्रकारे आपण चारही कॉर्नर्स लावून घ्यायचे आहेत. हे बघा असं बनेल हे. आता याच्यावर पण आपण थोडी डिझाईन करून घेऊयात. इथे एक छोटंसं स्वस्तिक काढूयात. आता आपली तुळशी वृंदावन तयार झालं आहे. बघा अशा प्रकारे हे दिसेल.
तुम्हाला हे तुळशी वृंदावन बनवण्याची आयडिया कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.